काय टाका खजूर टाक. तू बोलला ना तुला बाबाने लावला नाही का म्हणून. नाही का होता तो एका साईडला बाहेर पडलेला. त्याच्यामुळे आतमध्ये गेले ना साहेब. तो बाहेर आला ना फुटून फुटून कचरा. भरपूर आवाज येतो तरी आहे. तुमच्या कडी आहेत ना, व्यवस्थित लावल्या पाहिजे दाबून. पडशील खाली. तर मित्रांनो, आता डबे काढून झालेत. चार डब्यामध्ये दोन तीन दोन तीन खेकडे आहेत आणि एका डब्यात काय बोलतात त्याला, हैर.
हैर हैर.
हैर मासा आहे. तो तुम्हाला मी दाखवतो हैर मासा घरी गेल्यानंतर.
बाबूला
तर मित्रांनो, हा आहे आजच्या दिवसाचा स्टॉक. हे खेकडे भेटले आणि हे आहे तो हैर मासा आहे. काडवी नाही याला, आमच्याकडे काडवी नाही बोलत याला, हैर आहे. ह्याचा डोका जरा मोठं असतं आणि काडवीचं तोंड असतं तर थोडं लांबट असतं. ह्याचं मोठं असं चपटं तोंड असतं, त्याला आमच्याकडे हैर बोलतात. पहिल्यांदाच आम्हाला भेटला आहे. हा धरणातनी मिळतो असा खोयनीत वगैरे, पण आम्हाला डब्यात पहिल्यांदा भेटला. आणि ह्या एवढ्या खेकड्या मिळाल्या, 10-12 आहेत. पाणी कमी झाल्यामुळे आता खेकडे कमी भेटतात. बघा, हा बाहेर आला मोठा खेकडा. हा मोठा खेकडा बघितला तुम्ही, आता असेल पळाला होता, कारण पाण्यात जर पळाला तर भेटणं मुश्किल असतो. आता घराच्या घरात सुटला म्हणून तो आम्ही पकडला त्याला. त्याच्यात दिसणार नाही, खाली टाकल्यावर दिसेल.
बाहेर बघ.
केवढा आहे बघ, पाणी बघ कसला दिसतोय.
काय आहे ते? काय हो?
हैर हैर.
हई साप वाटतोय. शी.
असा मिळत नाही कधी.
हा?
मग लोक लय याला काय करतात, रात्रीच्या करिअर असतात.
मोठ्या टपात टाकला पाहिजे होता.
तिकडे भरलं नाही काय?
केवढा आहे बघ.
हात न घालून चावतो.
काय जाऊ दे, म्हणजे कुर्ली केवढी फोडलं नाही बघा. कुर्ले आधी काढल्या पाहिजेत, नाही तर तो वाट लावून टाकेल. रुंद टप आहे.
सगळं झालं.
आपण जायचंच नाही ते. कुर्ल्या काढ ह्याच्यात.
ते बाकीच्या मेलेले आहेत. हे जाऊ दे तिकडे. मोठा टप असतो ना रुंद, त्याच्यात लांब दिसला असता. व्हिडिओ काढ थोडी अशी आडवी. यूट्यूबला अशी व्हिडिओ चालत नाही रे, आडवी लागते.
हम्म.
पाणी हवंय ना त्यात?
जरा सांग ना, पोहायला पाहिजे जरा त्याच्यात.
ह्या पाणी नाही होत त्याच्यात.